नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या travel bival या यूट्यूब चॅनलवर. थंबनेल पाहून तुमच्या लक्षात आलंच असेल की आपला आजचा व्हिडिओ असणार आहे कोलिवली यात्रेविषयी. कोलिवली यात्रेचा मागच्या वर्षीसुद्धा आपण व्हिडिओ बनवला होता आणि त्या व्हिडिओला एक चांगलं प्रेम, एक चांगला प्रतिसाद आपला मिळाला होता. त्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक आभार. आणि याही वर्षी आपण या कोलिवली यात्रेचा म्हणजे आई सटू आईच्या यात्रेचा व्हिडिओ बनवण्यासाठी आपण इथे आलो आहोत. तर या यात्रेविषयी थोडंफार सांगायचं झालं तर आमच्या कोकण किनारपट्टीमध्ये आणि खास करून रायगड आणि ठाणे जिल्ह्यामध्ये अगदी घरामध्ये बाल जन्माला आल्यानंतर अगदी पाचव्या दिवशी म्हणजेच पाचवीच्या दिवशी एक पाटापूजनाचा विधी केला जातो आणि या विधीच्या वेळी आई सटूआई येते आणि त्या बाळाचं भाग्य लिहून जाते असं लोकांची मान्यता आहे. आणि याच आई सटूआईचा तो बाळ 5 वर्षाचा होण्याच्या आधी एक मानपान दिला जातो, एक नवस पूर्ती केली जाते आणि ती याच वेळी म्हणजेच जेव्हा आई सटूआईची या कर्जत तालुक्यामध्ये कोलिवली या गावी अगदी मार्गशीर्ष महिना संपल्यानंतर म्हणजेच पौष प्रतिपदेला ही यात्रा भरली जाते आणि पुढे पौर्णिमेपर्यंत ती सतत चालू असते. आणि यावेळी या आई सटूआईचा मानपान लोक देण्यासाठी या ठिकाणी येत असतात, व्हिजिट करत असतात आईच्या दर्शनासाठी, कोणी यात्रेसाठी आणि कोणी नवस्फूर्तीसाठी. अशी भरपूर गर्दी आपल्याला या कोलिवली यात्रेमध्ये पाहायला मिळते. तर यावर्षी जी भरलेली ही कोलिवली यात्रा कशा स्वरूपात भरलेली आहे, इथे नवस कशा प्रकारे दिला जातो आणि यात्रा कशा स्वरूपात लागलेली असते हे आपण सर्व काही या व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न करतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ जर पाहायला तुम्हाला आवडत असतील तर आपल्या travel bival यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेअर करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकताय हा इकडे या साईडला आहे नेरळ स्टेशन आणि हा रोड मेन रोड पडतो तो नेरळ कशेळे मेन रोड. आणि याच नेरळ कशेळे मेन रोडला लागून आपल्याला ही कोलिवली गावची मेन कमान पाहायला मिळते. अगदी 4 किलोमीटर अंतरावर नेरळ स्टेशनपासून आपल्याला हे कोलिवली गाव पाहायला मिळतं आणि इथूनच ह्या अशा प्रकारच्या ऑटो आणि इकोसुद्धा अवेलेबल असतात. अगदी 30 रुपये पर सीट आपण या ठिकाणी कोलिवली गावामध्ये येऊ शकतो. आणि सगळी चिल्लर पार्टी आहे इथे यात्रा एन्जॉय करण्यासाठी आली आहे. ओरिजिनल आहेत. अरे क्या बात है, क्या है, भारी भारी चष्मा. काय प्राइस आहे? 100 रुपये कुठला पण. ते चष्मे आहेत मित्रांनो. इथे डेली यूजचे काही कपडे आहेत आणि ते प्रत्येक यात्रेमध्ये पाहायला मिळतात ते सगळे ज्वेलरी काही आयटम. अगदी खेळण्यांचे दुकान आहे.
यात्रा म्हटले की पोरांचा गोंगाट हा असायलाच पाहिजे, तरच यात्रेला मजा आहे, नाहीतर यात्रेला मजा नसते. इथे पाहू शकता अगदी टिकली भांडार पाहायला मिळतंय, वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या कलरच्या टिकल्या आहेत. आणि इथे काही गॉगल्स वगैरे आहेत, चष्मे, इथे डेली यूजचे कपडे आणि पर्स सुद्धा आहेत. आणि या साईडला इथे पाहू शकता अगदी खेळण्यांची दुकानं आहेत. पुन्हा इथे काही वॉचेस आहेत, लेडीज आणि जेंट्स दोन्ही प्रकारचे. इथे मोबाईल कव्हर्स आणि ग्लासेस वगैरे लावून दिले जातात.
रुपये सेल आहे, 50 रुपये सेल आहे.
इथे 50 रुपयामध्ये सेल अशी अनाउन्समेंट चालू आहे. चष्मे आहेत, गॉगल्स, इथे अंगठ्या वगैरे आहेत.
चला 50 रुपये सेल आहे, 50 रुपये सेल आहे. चला 50 रुपये सेल आहे, 50.
आणि पुढे पुन्हा एकदा खेळण्यांच्या दुकाने पाहायला मिळतात. पुन्हा एकदा इथे टिकल्यांचं दुकान दिसतंय आणि इथे पुन्हा एकदा ज्वेलरीज, इथे फायबर आयटम्स आहेत, टब्स आणि बकेट्स वगैरे आहेत. आणि इथे चप्पलचं दुकान आहे मित्रांनो, 150ला एक, 250ला जोडी. इथे पुन्हा अंगठ्या तांब्याच्या, पितलेच्या, पंचधातूच्या अशा अंगठ्या वगैरे इथे पाहायला मिळतात. चेन्स वगैरे आहेत, कडे आहेत. आणि या साईडला इथे बघितलं तर मोराचे पीस आहेत, मोरपंखा आपण ज्याला म्हणतो. दादा मोरपंखा कितीला आहे? 80ला एक, 150ला जोडी. अच्छा, इथे अशा प्रकारचे वेगवेगळ्या आकाराचे बलून्स आहेत, काका बनवतात इथे पाहत आहे. इथे पुन्हा काही किचनचे काही आयटम्स आहेत. इथे पुन्हा लहान मुलांचे खेळण्याचं दुकान आहे आणि गर्दी पाहू शकता मित्रांनो. आज संडे आहे आणि आज आपला ब्लॉग कदाचित आज रात्री किंवा उद्या सकाळपर्यंत मिळू शकतो तुम्हाला, एडिटिंगला टाइम जातो. आणि गर्दी पाहू शकता, दोन्ही साईडला जरी बघितलं तरी माणसं येतानाच दिसत आहेत. संडे म्हटलं तर नवसाचा दिवस आणि ही यात्रा कोलिवलीची यात्रा म्हणजे आई सटुआईची यात्रा ही नवसासाठीच फेमस असते, त्याच्यामुळे आज तुफान गर्दी राहणार आहे. इथे पाहू शकताय ज्वेलरीचा आयटम आहे. आता काय स्टार्ट, कशी स्टार्ट आहे? 60ला आहे, 50ला देणार. अच्छा, होलसेल भाव. ओके, इथे पाहू शकता इथे स्टीलची भांडी वगैरे आहेत, ते दुकान दिसतंय. तर इथे बेल्टचं दुकान आहे मित्रांनो, पाहू शकता बेल्ट आणि पर्स आहेत. यांना तुम्ही पाहिलं असेल आपल्या लास्ट इयरच्या व्हिडिओमध्ये, हे कॅप्सवाले आणि हे कॅपवाले आहेत. इथे ट्रेनमध्ये सुद्धा असतात, तुम्ही बऱ्याच वेळा पाहिले असेल.
बैलगाडीची शर्तीमध्ये पण
बैलगाडीच्या शर्तीमध्ये पण असतात.
राहुल पाटे.
अरे वा, काय बात आहे. मथुरचे फॅन आहात तुम्ही? मथुरचे फॅन, ओके. इथे लहान मुलांच्या चप्पल्स आहेत. इथे पुन्हा डेली यूजचे काही कपडे आहेत. इथे खेळण्यांच्या दुकाने पाहायला मिळतात. इथे एक महिलांचं डेली यूजचं कपडे आणि इथे गर्दी पाहू शकता मित्रांनो. इथे टॅटू आर्टिस्ट दिसत आहेत मित्रांनो, टॅटूचं दुकान आहे.
तुझं स्टॉल. त्यानंतर आता आपण चाललोय हळूहळू मंदिराच्या दिशेने आई सटवाईच्या दर्शनासाठी. आणि पुन्हा तिथून देखील पुढे भरपूर यात्रा भरलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि इथे यात्रेमध्ये गोंगाट पाहू शकता मित्रांनो, स्टॉलमध्ये होणारी अनाउन्समेंट आणि गाड्यांचा आवाज, माणसांची बडबड, सगळं काय आता इथे पाहायला मिळतंय. इकडे पाहू शकता इथे झोनमध्ये कशा प्रकारे इकडे बसलेले आहेत पाळण्यांमध्ये वगैरे. इथे खेळण्यांचं दुकान दिसतंय पुन्हा एकदा. व्यवस्थित शूट करायला भेटत नाही मित्रांनो, बरेच माणसांची गर्दी इथे पाहायला मिळते. इथे पाहू शकता वेगवेगळ्या कलरचे बलून्स वगैरे आहेत आणि इथे मुखवटे वगैरे आहेत. या साईडला इकडे लहान मुलांची खेळणी आणि बोर्ड वगैरे दिसतात. ज्यांची इच्छा आहे ब्लॉगमध्ये येण्याची त्यांना सुद्धा घेतलाय. पुन्हा एकदा या ठिकाणी भोंगा किंवा आपण ताशा म्हणतो त्याला, तो प्रकार इथे पाहायला मिळतो. इथे वेगवेगळ्या आकाराचे बलून्स आणि असे इकडे या साईडला सुद्धा दुकान आहे, इथे पाहू शकता बरीच दुकानं आहेत. तर काय काय आपल्याकडे सगळं आहे, 100 रुपये, काही घेतलं तरी 100 रुपये. इथे पाहू शकता मित्रांनो सर्व खेळण्यांची दुकानं आहेत, कुठलंही घ्या 100 रुपये. दादाची अनाउन्समेंट चालू आहे, 100 100 100, एकच नंबर. सर्व यात्रेकरू इथे पाहायला मिळतात, एन्जॉय करतात यात्रा सगळेजण. या ठिकाणी इकडे बलून्स आहेत. गर्दी पाहू शकता मित्रांनो, गर्दीमुळे व्यवस्थित शूट सुद्धा करता येत नाही एवढी गर्दी आहे. काही लोक दर्शन घेऊन येत आहेत तर काही दर्शनासाठी माझ्यासारखे चाललेले आहेत. इथे पाहू शकता पुन्हा एकदा वॉच वगैरे आहे, इथे खेळण्यांची दुकाने आहेत आणि इथे काही लेडीज आयटम्स आहेत आणि गर्दी सुद्धा पाहू शकता. इथे पुन्हा एक मोठा असा स्टॉल लावला आहे मावशींनी खेळण्यांचा, बराच मोठा आहे. त्यानंतर मित्रांनो इथे महालक्ष्मी पिकल्स, वेगवेगळ्या प्रकारची लोणची पाहायला मिळतात. वेगवेगळ्या म्हणजे आवळ्याचा असेल, आंब्याचा असेल, कैरीचा असेल, कोकम असेल, लसूण असेल, अशा बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचे लोणचे आपल्या इथे पाहायला मिळतात.
100ला पाव किलो. अरे खाना टेस्ट करना यार.
काका कसलं कसलं लोणचं आहे आपल्याकडे?
आम का, नींबू का, मिर्ची का, लहसुन का, करेले का, करवंदे का, आंवले का, फनस का, गाजर का, भोकर का और ये अंबाड़ा और अदरक का.
अच्छा, क्या क्या रेट्स में, क्या क्या रेट्स है इसके?
100ला पाव किलो.
100ला पाव किलो. कोणताही लोणचं घेतलं तरी 100ला पाव, एकच रेट.
कुठला पण घ्या, सगळे 100ला पाव.
अच्छा,
आम का मुरब्बा, आंवला मुरब्बा, बेल मुरब्बा, आम का मीठा, नींबू मीठा, अम्बोशी गोड़.
ये सब मिलता है 100ला पाव किलो.
हो. हो.
ओके,
सिरका खटाई, हरा मिर्ची, तीखा मिर्ची, नींबू मिर्ची, हरा मिर्ची, चार मिर्ची है.
अच्छा, नंतर चाललोय आता मित्रांनो, आता मंदिराच्या जवळ आपण येतोय. चला, इथे सुद्धा पुन्हा एकदा ज्वेलरीचं दुकान दिसतंय आणि महिलांची गर्दी पाहू शकता. जिथे जिथे महिलांचं दुकान दिसतंय म्हणजे महिलांच्या वस्तू दिसतात तिथे गर्दी पाहायला मिळतेच मिळते. आता या साईडला एवढं मोठं मिठाईचं दुकान आहे, इथे अजून एवढी गर्दी नाही झाली तेवढी महिलांच्या दुकानामध्ये पाहायला मिळते. आता आपण आलोय मंदिराच्या जसं जसं जवळ येतोय तसं तसं इथे पूजेचं सर्व साहित्य पाहायला मिळतंय. हार असेल, नारळ असेल, ओटीचं साहित्य असेल. या मुली इथे हाय करतायत. हाय करा. काय नाव तुझं? हर्षला. ओके, आता चाललोय आपण मंदिराच्या दिशेने. आता मित्रांनो इथे सटवाईच्या यात्रेसाठी आलेल्या भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत. त्या दरवाजासाठी जे आपण तोरण लावतो, माळा लावतो, ते आर्टिफिशियल माळा फुलांच्या या ठिकाणी पाहायला मिळतात. इथे सुद्धा काही छोटे छोटे स्टीलचे काही वस्तू आहेत, पर्स आहेत आणि इथे गर्दी पाहू शकता. इथे मिठाईच्या छोट्या छोट्या दोन हातगाड्या देखील आहेत. लाल शेव, पेठा, खाजा, मिसळ यांसारखे आयटम्स आहेत. इथे पुन्हा एकदा खेळण्याचं दुकान दिसतंय. इथे या घराच्या अंगणामध्ये इथे महिलांच्या पर्स वगैरे हे सर्व साहित्य आहे. ही यात्रा अशीच पाहायला मिळते मित्रांनो. अगदी गावाच्या कोलिवली गावाचा अगदी मेन रोड आणि मेन रोडला लागूनच दोन्ही साईडला घरे आहेत आणि या घरांच्या अंगणामध्ये वगैरे अशा प्रकारे स्टॉल लावलेले पाहायला मिळतात. दादा काय म्हणताय, कसा आहे सपोर्ट? ग्राहकांचा सपोर्ट मस्त आहे ना? कुठले तुम्ही? कर्जतचेच का तुम्ही? इकडचेच लोकल? ओके, चला येतो पुढे जाऊन. इथे हे टॅटूचे प्रकार आहेत, स्टिकर टाईप, ज्याला परमनंट टॅटू नसेल पाहिजे तो करू शकतो. आणि इथे पाण्यावर चालणाऱ्या या अशा प्रकारच्या बोट्स आहेत आणि इथे सगळे मसाजर आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे मालिशचे सर्व साहित्य आपल्याला इथे पाहायला मिळतात. हे अशा प्रकारे बोट आहे मित्रांनो, हे बघा इथे पाहू शकताय, अशी पाण्यावरती फिरते. मित्रांनो ही 60 रुपयाला एक बोट आहे, दिव्यावरती चालते अशा प्रकारे. हा अशा प्रकारे इथे दिवा असतो आणि हा दिवा इथे आतमध्ये ठेवला की बोट रन करते, पाण्यावरती चालते. चांगले 60 रुपयाला एक आणि 100ला दोन दिल्यात आणि मी सुद्धा आता दोन घेतल्यात. बघू दाखव आपल्या बोट.
कादा दो तरह के कटेगा, गोल में, बारीक में,
अशा प्रकारे बोट घेतलेले आहेत आम्ही दोन.
यूज करिए, देखिए, पैसा नहीं लगता।
अशा प्रकारे दोन घेतले. आता मच्छी पकडणार ना आपण? आता मच्छी पकडणार, डायरेक्ट डायरेक्ट समुद्रामध्ये जाणार
समुद्रात जाऊ मासे मारायला.
मासेमारी करायला. हे बघा इथं परत एकदा काकांनी अशा प्रकारे हा दिवा पेटवला आणि आता ही ऑटोमॅटिक चालणार पाण्यावरती. Start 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 start. आणि आता ही स्टार्ट झालेली आहे मित्रांनो. जेवढा मोठं पाण्याचं तुमचं भांडं असेल तेवढ्या परिसरामध्ये ही बोट फिरेल. लहान मुलांसाठी एक आकर्षक पार्ट म्हणून आपण हे घरी घेऊन जाऊ शकतो. अंकल कितीला आहे गाडी? 50 रुपयाला गाडी आहे.
बघू शकताय अगदी मौत का कुवा याच्यामध्ये ज्या गाड्या असतात त्याच्या प्रकारच्या गाड्या आहेत, छान गाड्या आहेत. आणि हे आहे आता मंदिराचा परिसर. मंदिराच्या आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला इथे प्रसाद, हार, ओटी, नारळ हे सगळं पूजेचं साहित्य आपल्याला पाहायला मिळतं. त्याचे स्टॉल आहेत. आणि हे आहे मंदिराचा परिसर. ॲक्च्युली खरं जर बघितलं तर हे मंदिर आहे म्हणजे घरामध्येच, घरामध्ये एक सेपरेट पार्ट आपल्याला या मंदिराचा काढलेला पाहायला मिळतो. दर्शनासाठी आलेल्या भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत. आणि इथे सटवाई प्रसन्न आणि हे आहे मंदिर. आणि तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आज आहे रविवार आणि या रविवारी मोठी गर्दी असते. अगदी कर्जत असेल, बदलापूर, नेरळ, पनवेल या ठिकाणावरून अगदी सर्व भाविक भक्त या आई सटवाईच्या दर्शनासाठी येत असतात. काही नवसासाठी येत असतात तर काही यात्रेसाठी येत असतात. इथे पाहू शकताय गर्दी पाहू शकता मित्रांनो, कशा स्वरूपात गर्दी आहे. इथे दर्शनासाठी लाईन बघा. मावशी कुठून आलात तुम्ही?
नेरळवरून.
नेरळवरून.
आम्ही कर्जत, वडवली, कडाव.
अच्छा, किती वर्षापासून येत आहे?
खूप वर्षापासून येतोय.
दरवर्षी येता यात्रेसाठी, सटवाईच्या दर्शनासाठी?
दरवर्षी, दरवर्षी. हो. हा.
काय नवस आणलाय का?
नवस आणले आमच्या नातूच आहे.
अच्छा, ओके ओके, एन्जॉय करा, एन्जॉय करा. चला आता आपण सुद्धा दर्शन घेऊयात आणि पुढील यात्रेची सफर करूयात. इथे दर्शनाला आलेली पब्लिक पाहू शकता मित्रांनो. इथे भाविक भक्तांची रांग पाहू शकता. आणि इथे आपली आई सटू आहे. पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारे इथे आई सटू आईच्या समोर इथे कोंबड्या आणल्या जातात, मान दिला जातो. या ठिकाणी अंगारा लावून मग ते नवस जे ज्या ठिकाणी असेल तिथे ते घेऊन जाणार. दादा कुठून आलात तुम्ही?
बदलापूर.
बदलापूरवरून आलात. अच्छा, फॅमिली आहे सगळी तुमची? Okay.
Commissioner of police.
अरे वा, कुठे असतात ड्युटीला?
CST.
CST ला. ओके, चला एन्जॉय करा यात्रा. याचाच नवस आहे का? याचा नवस आहे का? अच्छा, पाहू शकता लाईन कशा स्वरूपात आहे. लहान मुलांना आकर्षित करणारा असा पार्ट आहे. बबल्स.
इथे एक आमचा मित्र आहे. काय बोलतो जोशी, कधी आला?
अरे
मस्त.
आता मागाशी आलो.
अच्छा, काय नवस आलाय का?
हो, भावाच्या बरोबर.
अरे वा, ओके ओके, चल चल, एन्जॉय कर जत्रा. हे मंदिराच्या बाहेर पण बरीचशी दुकानं पाहायला मिळतात. इथे मिठाईचं दुकान आहे, इथे सुद्धा एक स्टॉल लागलाय, लाकडी वस्तू आहेत मित्रांनो. इथे ग्रंथ वाचन करायचं स्टँड आहे, लाटणे आणि बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत, पूजेचं साहित्य आहे. मित्रांनो, एक स्टँड घेतलाय ग्रंथ वाचन करण्यासाठी. 220 रुपये सांगितलेले काकांनी, डिस्काउंट करून 200 रुपयाला दिले आपल्याला. तुम्ही सुद्धा येत असाल तर अशा चांगल्या वस्तू घेऊ शकता. मंदिराच्या पुढे आलोय मित्रांनो आपण आणि इथे वेगवेगळ्या कलरच्या वेगवेगळ्या स्टाईलमध्ये इथे महिलांच्या बांगडीचा प्रकार पाहायला मिळतोय. वेगवेगळ्या कलरच्या बांगड्या आहेत. त्याच्याच पुढे इथे आपल्याला काही चप्पल्स वगैरे आहेत लहान मुलींच्या, सगळ्या लेडीजच चप्पल. आणि पुन्हा एकदा इथे स्वीटचं दुकान दिसतं, शॉप दिसतं. असं बघत बघत आता आपण पुढे चाललोय. पुन्हा एकदा इथे टॅटूचे प्रकार आणि या ठिकाणी रांगोलीचे काही साचे आहेत. म्हणजे पटपट आपल्याला ज्या रांगोळी रोज काय म्हणजे रोज आपल्याला रांगोळ्या घालायला मिळत नाही किंवा वेळ नसतो, त्यांच्यासाठी अगदी हे रेडीमेड असे साचे आहेत, इथे पाहू शकता. आणि इथे काही कॅप वगैरे आहेत, मुखवटे आहेत आणि बरेच असे खेळण्याचे वस्तू सुद्धा आहेत. आणि इथे धान्य वगैरे चालण्यासाठी इथे चाळण आहेत, छोट्या मोठ्या लेडीज पर्स देखील आहेत, इथे पाहू शकता मित्रांनो. याला काय बोलतात, हा जो प्रकार चाललाय पिंक आणि ब्ल्यू कलरचा, याला काय म्हणतात ते पाहू शकता. यात्रेकरू येत आहेत इथे, ट्रेन मधले मंडळी आमच्या ओळखीची. नवस घेऊन आलाय काय?
नाही नाही नाही, असं चालू.
अच्छा, दर्शनासाठी. त्यानंतर मित्रांनो इथे आलोय आपण. इथे शेतमाळावरती इथे पाहू शकता अशा प्रकारे दोन्ही साईडने मोठे मोठ्या प्रकारचे स्टॉल्स लागलेले पाहायला मिळतात. खेळण्याची दुकानं असेल, टॅटूची दुकानं असतील. आता आपण एक एक करून पाहून घेऊयात पटपट. व्हिडिओ सुद्धा आता जास्त मोठा होत चाललाय आणि कारण यात्रा सुद्धा इथे मोठ्या प्रमाणात लागलेली पाहायला मिळते मित्रांनो. इथे पाहू शकता खेळण्याची दुकाने आहेत आणि इथे हा रिंग थ्रोचा गेम आहे आणि इथे बक्षीस पाहू शकता, बिस्किट पुढे जास्त करून पाहायला मिळतात.
क्या पाहिजे तो बक्षीस बोला, 20ला 5 बोला.
अच्छा, 20ला 5 चान्स. अच्छा, कॅरम बोर्ड वगैरे सुद्धा आहेत मित्रांनो. एकदा या साईडला सुद्धा एक गल्ली पाहायला मिळते, इथे सुद्धा खेळण्याचे मोठे दुकाने पाहायला मिळतात मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकता रबर बँड वगैरे आणि महिलांच्या काही काही बांगड्या वगैरे असं अशा प्रकारच्या काही वस्तू आहेत. इथे पुन्हा ज्वेलरी आयटम्स आहेत आणि इथे पुन्हा खेळण्याचं दुकान आहे. आवाज द्या, आवाज द्या. इथे या मुली आलेल्या आहेत इथे यात्रा एन्जॉय करण्यासाठी.
हाय करा, हाय करा. इथे एक सुद्धा फॅमिली आहे, लास्ट आहे थोडेसे. मित्रांनो, इथे चायनीजचा एक स्टॉल पाहायला मिळतो, चायनीज आणि वडापाव. आणि याच स्टॉलमध्ये गर्दी पाहू शकता तुम्ही, कशा स्वरूपात गर्दी आहे. त्यानंतर याच स्टॉलमध्ये इथे एका साईडला मिठाईचा सुद्धा पार्ट आहे. इथे मिठाईचे आयटम्स आहेत.
मिठाई घ्या, मिठाई घ्या.
काका ओरडत आहेत, आवाज देत आहेत मिठाई घ्या म्हणून. तसं बघत चाललोय आपण पुढे. पुन्हा थोडं पुढे आल्यानंतर पुन्हा एक गल्ली या साईडला गेलेली आहे मित्रांनो. तिथे सुद्धा ही इकडे गर्दी पाहायला मिळते. इथे आमच्या गावचे काका जे प्रत्येक यात्रेमध्ये पाहायला मिळतात. काका, काय काय? लिंबू सरबत, पायनॅपल.
पायनॅपल, लिंबू सरबत, ऑरेंज.
अच्छा, काय सांगाल, यात्रा कशी आहे?
सगळे यात्रा पॉवरफुल, मस्त यात्रा आहे.
चांगली आहे ना?
यात्रेचं नियोजन गाववाल्यातर्फे मस्त नियोजन आहे आणि देवी नवसाला पावणारी देवी आहे. सगळ्यांची श्रद्धा आहे देवीवर. हे दुसरी गोष्ट, सगळ्यांचं नियोजन मस्त आहे.
मस्त नियोजन आहे यावर्षी.
एक नंबर नियोजन.
अच्छा, तर मित्रांनो इथे पाहू शकता, इथे ही यात्रा आहे आणि मागाशी आपण पाहून गेलो होतो तो सगळा पाळणे आणि या सगळ्यांचा सेटअप या ठिकाणी पाहायला मिळतो. तो गेम झोन आपल्याला इथे पाहायला मिळतो, तो आपण आता एक एक करून पाहून घेऊयात. इथे एक मिनी होडी ज्याला आपण म्हणू शकतो, ती होडी दिसते इकडे. होडीमध्ये तर कोणी बसलेलं नाही आहे. त्या समोरच इथे जम्पिंगचा प्रकार आहे, लहान मुलं वगैरे इथे एन्जॉय करतात. इथे बाईक राईड आहे, इथे एकच मुलगा बसलाय. आणि इथे पाहू शकता मित्रांनो, इथे मिकी माऊसचा प्रकार आहे. मुलं इथे मधून चढतायत आणि दोन्ही साईडून घसरगुंडीसारखे खाली येत आहेत. हे प्रकार मिकी माऊसच्या बाजूलाच आपल्याला हा अशा प्रकारचा एक प्रकार पाहायला मिळतोय. पाळणा टाईप आहे. याला तुमच्या भागामध्ये काय बोलतात ते आम्हाला कमेंट करा. ते जल्लोष बघू शकता मित्रांनो, जे त्याच्यामध्ये बसले त्यांचा जल्लोष बघू शकता, कशा प्रकारे एन्जॉय करतात. काहींच्या चेहऱ्यावरती भीती आहे आणि तेवढ्याच एन्जॉय करण्याचा ते एक आनंद सुद्धा आहे. त्यानंतर मित्रांनो इथे एक मिनी टॉय ट्रेन दिसते माथेरानसारखी. माथेरानच्या गाडीला 4 डबे आणि हिला 2च डबे आहेत. ठीक आहे, लहान मुलं एन्जॉय करतायत. मिकी माऊसचे 2-3 ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं. त्याच मिकी माऊसच्या बाजूलाच इथे जम्पिंगचा प्रकार आहे. मुलं कशा प्रकारे एन्जॉय करतात ते बघू शकता तुम्ही इथे.
याच्याच बाजूला हा दुसरा एक सेट आपल्याला इथं पाहायला मिळतोय. मित्रांनो, इथे पाहू शकता एका साईडला यात्रा, एका साईडला हा आपला गेम झोन आणि इथे मध्ये अशा प्रकारे गाड्यांची पार्किंग आणि इथे असं थोडंसं जंगल टाईप दिसतं आणि या झाडाच्या सावलीखाली आधी नवस वगैरे केले जातात. प्रत्येकजण अशा झाडाच्या सावलीखाली असा निवारा बघतो आणि तिथं पाण्याची वगैरे सोय करून स्वच्छता करून मस्तपैकी छानपैकी नवसाचा बेत आखला जातो. तर आता बघूयात नवस कशा प्रकारे दिले जातात. चला जाऊयात. आणि हे यांना सुद्धा ब्लॉग मध्ये यायचं आहे. चला, झाली का यात्रा? झाली, ओके. तर मित्रांनो, इथं पाहू शकता इथे प्रत्येक झाडाच्या खाली तुम्हाला कशा प्रकारे माणसांची गर्दी पाहायला मिळते. ही सगळे नवसकरांची गर्दी आहे. प्रत्येक जण आपापले नवस पूर्तीसाठी आई सटवाईचा नवस घेऊन आलेले आहेत आणि इथे अशा प्रकारे एन्जॉय केला जातात. मित्रांनो, इथे अशा प्रकारे झाडाचा आसरा घेऊन अशा प्रकारे नवस वगैरे केला जातो आणि इथे पाहू शकता पंगत कशा प्रकारे बसले. मानपान बोललं तर नॉनव्हेजच झालं, मग तो 2 पाय असतील 4 पाय असतील, अशा प्रकारचा प्रकार इथे केला जातो. इथे सुद्धा एक नवस घेऊन आलेले आहेत. काका कुठून आलात तुम्ही? कर्जतचे झाला. अच्छा, इकडचे जात का? अच्छा, झाला नवस, ओके. नंतर पुन्हा असे पाहू शकता मित्रांनो, अशा वेगवेगळ्या ठिकाणी ज्या ठिकाणी सावली आहे त्या ठिकाणी असा आसरा घेऊन नवसपूर्ती केली जाते, नवस वगैरे केला जातो, जेवणाचा प्रोग्राम केला जातो. मित्रांनो, अशा प्रकारे इथे या सुद्धा बालकाचा आज नवस आणलेला आहे इथे सटू आईच्या इथे आणि त्यांची फॅमिली आहे. अशा प्रकारे इथे नवस वगैरे केले जातात. तर मित्रांनो, इथे पाहू शकता इथे एक नवस आलेला आहे. काका नमस्कार, कुठून आलात?
हा, बोरिवली.
बोरिवलीवरून आलात.
हो.
अच्छा, काय सांगाल नवस कधीपासून आणताय तुम्ही आणि काय महिमा आहे सटवाईचा?
आम्ही पूर्वीपासूनच चालूच आहे ते.
पूर्वीपासून चालू आहे प्रथा. अच्छा, बाकी
नवीन मूल जन्माला आलं तर त्याला घेऊन इथं नवस येतातच.
हा, अच्छा, नवीन घरामध्ये मूल जन्माला आला की त्याचा नवस इथं दिला जातो सटवाईला.
हा,
अच्छा, आणि काय सांगाल सटवाईचा महिमा कसा आहे? काय अगाध महिमा आहे.
आगाध आहे, आगाध महिमा आहे.
कुठून कुठून लोक येतात दर्शनासाठी, काय सांगाल?
पूर्ण अख्ख्या जिल्ह्यातून येतात.
कुठून कुठून? पूर्ण जिल्ह्यातून, रायगड जिल्ह्यातून येतात,
पूर्ण जिल्ह्यातून येतात. ठाणा, रायगड. हा,
ठाणे रायगड जिल्ह्यातून लोक येत असतात. अच्छा,
नवसाला पावणारी आहे.
नवसाला पावणारी आहे देवी.
नवसाला पावणारी आहे.
ओके, बाकी झाला तुमचा नवस?
झाला.
अच्छा, याचा नवस होता या बाबूचा. या पहिला वर्ष वाटतं याचा. ओके, चला, धन्यवाद धन्यवाद.
हे जेवण पण चालू आहे आमचं. हे जेवण चालू आहे.
इथे अशा प्रकारे यांचा नवस आपल्याला इथे पाहायला मिळतो. इथे पुन्हा एक नवस दिसतो. कुठून आलात तुम्ही? बोरिवली.
ओके, झाला सगळा यात्रा एन्जॉय केली. तर मित्रांनो, ही होती यावर्षी भरलेली कोलीवली यात्रा. तर ही यात्रा तुम्हाला कशी वाटली आणि या यात्रेची व्हिडिओद्वारे केलेली सफर तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. भेटूया लवकरच एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, असंच राहा आणि पाहत राहा travel बिवल. जय हिंद, जय भारत.